हल्ली मुलं खूप बिझी असतात. म्हणजे मुलांना अभ्यासाची सवय पण पालकांना लावायची असते. मुलांना काहीतरी छंद पण त्यांच्यात असला पाहिजे असं वाटत असतं. त्यांनी खेळावं असंही वाटत असतं. सगळंच आपल्या मुलांनी केलं पाहिजे, सगळ्या चांगल्या सवयी आपल्या मुलांना असल्या पाहिजेत, असं एक काहीतरी आयडियल चित्र मला असं वाटतं प्रत्येकच हल्ली पालक बघतायत. तर मुलांना इतकं सतत बिझी ठेवणं किंवा इतकं सतत काहीतरी प्रोव्हाइड करत राहणं हे खरंच गरजेचं आहे का? का त्यांचा त्यांचा थोडासा मोकळा वेळही त्यांच्याकडे असला पाहिजे आणि त्या मोकळ्या वेळाने काही चांगला बदल होऊ शकतो का?
मुलं सतत बिझी असले पाहिजेत हे आपल्याला वाटते, पण कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये असले पाहिजेत हे पण आपल्यालाच ठरवावं लागेल.
ओके. हां. Right, right.
घरामध्ये तुम्ही असता, काय करता याचं अनुकरण मुलं करतात.
हं, हं.
त्यामुळं सकाळी उठल्यानंतर तुम्ही ब्रश करताय, मुलं बघतात.
हं.
सकाळी उठल्यानंतर तुम्ही आंघोळ करताय, स्वच्छ पाण्याने चेहरा वगैरे धुताय, मुलं बघतात, त्याचं अनुकरण करतात.
हं.
त्याच्यानंतर काय, थोडा वेळ मोबाईल बघायचा.
हं, हं, हं.
हे जनरल सगळ्या घरांमध्ये आजकाल दिसते.
बरोबर. हो, हो.
पण त्याच मोबाईल बघण्याच्या काळामध्ये तुम्ही जर एखादं पुस्तक घेतलं, त्याच्यासमोर वाचलं, भलेही वाचू नका, बघा, तुम्हाला वाचायचं तर चांगली गोष्ट आहे, बघा, तो तुमचं अनुकरण करेल, नाही बाबांनी मोबाईल नाही घेतला, वाचतायत.
हं, हं. हं, हं, हं.
नेक्स्ट टाइम त्याला वाचनाची सवय लागेल.
बरोबर.